मी डिवोर्स घेणार होते. सो माझे काही पर्सनल प्रॉब्लेम्स होते आणि मी दोघींनाही फोन केला की मला भेटायचं आहे, बोलायचं आहे जरा. आम्ही भेटलो आणि मग मी फक्त एकच वाक्य बोलले की मी आता नाही राहू शकत आहे, सो मी असं विचार करते की मी डिवोर्ससाठी जाते. त्याच्यावर दोघी बरं एवढंच म्हणाल्या आणि मग तो विषय सोडून मला वाटलं विचारतील की काय झालं, कसं झालं, मग काहीतरी सांगतील हे असं नाही तसं, असं करून बघ वगैरे, आणि थोडी रडारड होईल माझी. मी त्या तयारीत गेले होते कारण आतमध्ये खूप साचलं होतं. पण या दोघींनी तो विषय बाजूला ठेवून बाकीचे विषय काढले आणि इतक्या सुंदर पद्धतीने माझीच उत्तरं मला मिळाली. सो
आज ती कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवर पहिल्यांदा डिवोर्सबद्दल बोलली आहे.
हो.
नाहीतर हा विषय सहसा ती काढत नाही.
अर्थात डिवोर्स हा खूप कठीण क्षण असतो आणि त्यातून जाणं तर आणखीन कठीण असतं. सो या दोघींची तुम्हाला साथ मिळाली.
हो, कारण काय असतं की आपल्या फील्डमध्ये आता आम्ही मैत्रिणी मैत्रिणी आहोत, तर लोकांना ना असं खूप चौकशा असतात की काय झालं, कसं झालं. लकीली माझ्या आयुष्यात दोन मैत्रिणी अशा आहेत ज्यांना हे ऐकण्यात इंटरेस्टच नाही आहे. त्यांना फक्त एवढंच हवं आहे की कुठल्या गोष्टीने तू आनंदी होऊ शकतेस, आणि माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.